नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Matang समाजाचे प्रलंबित प्रश्न aamdar amit Gorkhe साहेब यांच्या माध्यमातून मार्गी लागतील. विनोद साबळे. छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र विधान परिषदेवर aamdar amit Gorkhe साहेब हे निवडून आल्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याला अभिवादन करून एकमेकांना मिठाई भरवत सकल मातंग समाजाच्या वतीने jallosh साजरा करण्यात आला. महाराष्ट्राच्या इतिहासातील ही पहिलीच वेळ आहे की कोणत्याही राजकीय पक्षाने आतापर्यंत मातंग समाजाला विधान परिषदेवर आमदारकी दिली नव्हती, परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मातंग समाजाला न्याय देण्याची भूमिका घेऊन मातंग समाजाचे युवा नेतृत्व amit Gorkhe साहेब यांना आमदारकी देऊन महाराष्ट्रातील मातंग समाजाला न्याय देण्याचे काम केले आहे. महाराष्ट्रातील प्रलंबित मातंग समाजाचे प्रश्न मार्गी लागतील असे सकल मातंग समाजाचे समन्वयक विनोद साबळे यांनी आपले मत व्यक्त केले.
विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकामध्ये भाजपतर्फे मातंग समाजाचे amit Gorkhe साहेब यांना उमेदवारी दिली गेली होती. उमेदवारी दिल्यानंतर ती मतदान निवडणूक प्रक्रिया पार काल पार पडली आणि पहिल्या पसंतीचे सर्वाधिक मते म्हणून सव्वीस मते या ठिकाणी माननीय amit Gorkhe साहेब यांना मिळाली आणि काल ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यांच्या निवडून येण्यामागे मातंग समाजाचे महाराष्ट्रामध्ये प्रलंबित पडलेले अनेक प्रश्न, अनेक शोषित पीडित समाजाचे अनेक प्रश्न, शैक्षणिक प्रश्न या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मार्गी लागण्याचं या ठिकाणी आम्हाला समाजाच्या वतीने दिसत आहे. या ठिकाणी संभाजी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आताच आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला.
आमदार गोरखे साहेबांच्या निवडून आल्यामुळे मातंग समाजामध्ये महाराष्ट्रभर उत्साह निर्माण झाला आहे. यावेळी सकल मातंग समाजाचे समाज समन्वयक ज्येष्ठ नेते राजू खाजेकर, bhajpa प्रदेश सचिव योगेश दनके, bhajpa महिला प्रदेश सरचिटणीस सौ मीनाताई मिसाळ, bhajpa शहर जिल्हा उपाध्यक्ष छायाताई खाजेकर, भारतीय दलित संसद किशोर दनके, विलास खोतकर, bhajpa शिवसेनेचे कुणाल कांबळे, रामराज्य ग्रुप सुभाष मानवतकर, कैलास पवार, कचरू कांबळे, वैभव थोरात, सुरेश कांबळे, मुकेश गायकवाड, उमेश गायकवाड, संजय अडागळे, नितीन वाघोले, राहुल वडागळे, शरद साबळे, गोटू साळवे आदीसह उपस्थित.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.